हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मुलं चाललेले आहेत शाळेत, पेपर चालू झाले आहेत आणि आज प्रियंका पण येणार आहे, त्यामुळे मुलांचा मूड नव्हता शाळेत जायचा, पण त्यांना जावंच लागेल आज. खेळा पाणी खेळा अजून. हा दोघी बी उड्या मारू मारू पाणी खेळत होते. आता जितली का? हा यशला नाही काय झालं बाबा पाणी खेळून बी का रे? हा आज आठ्या दिवसात रंगपंचमी खेळायला होत्या ना, आठ दिवस झाले पाणी खेळून, आता दुखणे आले त्यांना, म्हणजे दोन तीन दिवस झाले चालू आहे त्यांचं.
सुरेखा मावशीकडे एकच काम राहतं शिव आल्यावर, त्याला चहा दूध पाजायचा आणि त्याला अभ्यासाला बसवायचं आणि त्याचा अभ्यास घ्यायचा.
अजून आलं? हा? ना, झालं? थांब, थांब, थांब.
हा मी रा पहाटेच उठलो होतो ना पाच वाजता, अंधार होता ना तेव्हा.
हम्म.
शिव म्हणतो रात्री रात्रीच आता मावशीच्या घरी जायचंय, रात्रीच मावशीच्या घरी जायचंय.
हा, रात्रीच जाय, रात्रीच झालं आहे ना शोधू? हम्म? बसा मग.
थांब बाई, त्याला लय अभ्यास.
शिव रील्स कसा झाला आपला मग? शिवने मी आता रील्स काढला का रे शिव? छान झाला ना? हे बघ इकडं सपना मावशीला फोन लावला, बिझी असन मग. लाव बरं पाहू काय करती. तिला माहित नाही ना इकडे येणार आहे, इकडे येणार माहित आहे?
माहित होतं पण मग आज काय माहिती आहे,
सांगूच नको ते, ते सांगू नको. पाहू बरं ओळखी ती का?
ओळखीन पडते
हा थांब ना.
ते पोरग पाय काय उद्योग करते तिथं,
शिव देव बाप्पा करतो, जय जय बाप्पा करतो का?
बिझी वाटतं.
जाऊन दे, ती बिझी असेल नंतर करू. चला.
बच्च्याला झोपीत असेल एक तर भातो लय त्रास देतो.
प्रिया प्रियांकाला झोपायचं होतं पण आम्ही काय झोपून द्याय ना शिवून मी.
पाच वाजता उठले.
मग शिवून मी काय झोपून द्याय ना का रे शिव? चला आता आपण दोघं तिकडे किचन मध्ये जाऊ. तू काका आले आले काकांकडे गेला.
हुशार बच्चा आहे आमचा, है ना?
हा
ग्रुपमध्ये आला कुठे बसून
नाही माग माग बसून आला.
मागं बसला होता. हुशार आहे मुलगा.
कोण आलं रे शिव? कोण आलं?
काय काय म्हणणार
हा आले आले पळत.
हुशार आहे.
कोण आलं पाय म्हणलं लगेच पळत आला.
शिव आहे आमचा शिव. आता इकडे थांबायचं ना बाबाच्या दुकानावर आईस्क्रीम खायला जायचंच नाही.
अनु दीदी कधी येणार आहे?
हा, आईस्क्रीम खायचं मस्त पैकी.
मग कुठं जायचं? इथं थांबायचं?
अजून काय चोकोबार, अजून काय खायचं? हा, लस्सी पण प्यायची. हा, हो आला ना लस्सी, आईस्क्रीम, काय कॅडबरी पण.
अयो लस्सी प्यायची का? हा तरीच काकाकडे जातो, काका देते ना मग. शिव तुला ज्यूस प्यायचा का? ज्यूस ज्यूस
काय प्यायचं सांग मला. ज्यूस, ज्यूस का लस्सी आणू?
काय आणू? ज्यूस पण आहे ना, माझा आहे ना.
ज्यूस?
एक बॉटल आहे ना तुझ्यासाठी.
हा ज्यूस देते ना.
फ्रीज मध्ये बघितलं का तू?
नाही, त्याने फ्रीजच नाही उचकला अजून.
फ्रीज उघडून बघ ना एकदा, मोठी बॉटल.
चल बरं, उचकून पाय बरं फ्रीज मध्ये.
जा बरं फ्रीज मध्ये बघून ये, काय काय आहे बघून ये जा. हा एक मोठी बॉटल आहे बरं का, मावशीला म्हणा दे मला.
चल हा चला उचका. इकडं फ्रीज आहे, इकडं इकडं आपल्या किचन मध्ये फ्रीज आहे.
इकडे इकडे फ्रीज इकडे.
प्रियांका मॅडमची एक झोप झाली.
माझी एक लय मस्त झोप झाली आता. हा, आज ऊन पण नाही जास्त.
उचक फ्रीज, फ्रीज उघड ना, उघड. हा उघड.
त्याला काय ऊन.
हा का पाय, काय घ्यायचं, काय घ्यायचं?
अय्यो, इथं तर सुरेखा मावशीने स्लाइस माझा स्प्राईट लय सुरेखा मावशीकडे
स्प्राईट मध्ये पाणी हा
आहे का? घ्यायचंय का माझं काहीतरी घे.
घ्यायचं का? हा घे, त्याला दे. मला मगाशी लक्षातच नाही राहिलं, तर चहा दूध प्यायचं म्हणला ना, त्याच्यामुळे ध्यानात नाही आलं.
हात नाही लावायचं पाहिजे.
माझा चालू आहे स्वयंपाक. भेंडी टाकली शिजायला, पीठ मळायचंय. काहीतरी सांगणार होते आणायला, पण काय फोन लागा ना आज.
सांगायचं जाऊ दे, आम्ही पोटभर खाऊन आलोय, पोटात जागच नाही.
हे बघ शिव, पप्पाला प्यायचं का विचार?
कसं खाऊ राहिलं माहिती? इथं सपना ताईचा फोन आलाय.
शिव काय, शिव शिवची कुल्फी पार पगळली शिव. ते आईस्क्रीम याच्या खातोय आता, फालुदा म्हणून पितोय.
सपना मावशीचा फोन आलाय.
इकडं चालू आहे फोन सपनाचा.
माझी भार्गवला सांभाळत होती, त्याच्यामुळे उचलला नाही.
हा आता केलं सपना मॅडम, पण त्याच्यात होल्ड झाली ती.
आता कॉन्फरन्स मध्ये घेतलाय. त्याच्यावर कोणाच तरी फोन आलाय.
दीदी आली, नंबर काय लागायचा आहे.
आपलं नाही, त्याच्यामुळे विषय नाही.
दीदी आली हो, आता काय खरं नाही.
जाऊ दे एवढे बाई, आपण गरीब लोक आहे, आपल्याला सुट्ट्या नाही भेटत.
हा
नाही, आता ते नाही विचार करीत माझा.
अरे पैशाच्या माग पैशाच्या मागे पळणारे लोक आहे म्हण ना.
नाही, ऐका ना, आता नाही करीत ती माझा विचार.
नाही नाही आता नाही साळ करीत, पहिले साळ करायची.
हा, ते झालं ना.
करायचंच आहे.
जेवायला आले, जेवायला.
हा, जेवायला आला, तो काय करून ठेवलंय रूमला?
मग त्यांनी आणलं, मी भेंडी करून ठेवली ती, पीठ मळायला होता. ते म्हणले नाही नाही पाहुणे आले आता चिकनच आणावं लागल. जेवायला या मग आज तुम्ही, बिर्याणी आहे आमच्याकडे, जेवायला या म्हणलं.
आणि आम्ही निघालो सकाळी, आता आमचा विषय झाला.
हा का, यायचं ना मग, कमी नाही आले.
अरे मम्मी मागे लागली ना.
हा का, मम्मीला घेऊन यायचं.
मम्मी येते म्हणलं.
हा का,
मम्मी येते.
काय ते मसाला आहे का?
आशू म्हणती
मसाले ते तिकडे ते याच्यात. हा तिथं चालेल. पाहुण्याला परत कामावर जायचंय, मसाले बिसाले द्यायचे परत, मग भाजी होऊन जाईल
लय चाप्टर पोरगी.
हा हा बोला.
टाकून घेतलं का?
ख- खर्ची कोणाकडून मग यंदा?
याचा मसाला नाही, एव्हरेस्ट
तुम्हालाच पकडावं लागन.
हा
एव्हरेस्ट मसाला आणा.
दिदे येताना मोठ्या दाजी कोण खर्ची घेऊन नाही ना आली.
आ काय
खर्च घेऊन ये म्हणत्या.
कोणाला म्हणताय मला?
हे सपी काय म्हणून राहिली?
काय अहो सर, काय म्हणते बा?
काय ग?
हो, पोरीला खर्ची पाठवून द्या बरं का.
अगं टाइम झालेला आहे, दहा मिनिटं बाकी राहिले जायचे.
आणि दहा मिनिटात पोरगी स- नवऱ्याकडून स्वयंपाक करून घेऊन राहिली.
हा, आल्यावर खर्च देत तुला आल्यावरती.
आल्यावर खर्ची इकडे या मग, खर्ची भेटल तशी नाही जायचं.
जत्रा निघून जाईन तवर.
पप्पा का मागावं लागन खर्ची. काय सांगू, यायचं ना जायचं नाही तर खर्ची द्या.
बरं का सुरेखा, सुरेखा, पोरीला खर्ची पाठवून दे.
हा हा बोला.
तू मस्त मोठी घरामध्ये सगळ्या पोरीला हजार हजार रुपये दे पाठवून.
आपल्याला पाठायचं, तुम्हाला यायचंच नाही, त्याच्यामुळं खर्ची नाही, खुर्ची नाही, काहीच नाही.
तू तू नाही आली तरी चालत.
मग नाही आलं कसं काय खर्ची देईन? आल्यावर यावं लागेल ना. आ
तू नाही आली तरी चालत. तिघींच्या अकाउंट हजार हजार.
बरोबर.
मोठी मावशी आहे.
तर इकडे टाकली आता मिस्टरांनी बिर्याणी आणि त्यांना जायचंय आता पुन्हा ऑफिसला.
सुक्क पण टाकलाय बघ.
आणि बिर्याणी सुक्क आणि भाजी झाली होती, पण हे म्हणले नको आज चिकनच आण, त्याच्यामुळे आणलंय.
तर आता चला, इकडं बिर्याणीची तयारी झालेली आहे. सुकं पण इकडं फ्राय करायला ठेवलेलं आहे. म्हणजे दोन्ही पण झालेले आहे.
हा
शिव, आता मी जातो ऑफिसला. जाऊ ना शिव? जाऊ ना?
हा जा.
हा, तुला काय खाऊ खायचं?
खाऊ आणायचं तुला?
खाऊ खाऊ काय आणायचे आहे?
खाऊ काय आणायचं तुला?
खाऊ आणायचे आहे. आईस्क्रीम खाली. चला, आता मी निघतो ऑफिसला.
हम्म निघा मग.
आवरायचं व्यवस्थित बघा मग.
गेले असते खाऊन.
नाही ना, आणि
कारण फोन एक तास लेट येतो म्हणा.
नाही, ते आमचं चालू आहे आता नवीन वर्षाचं. निघतो मी. पाहुणे थांबतील आज.
पाहून थांबतीन, थांबशील ना? हा हा ना.
सांगू
शिव काय काकाला जाऊन नाही ना काय? शिव मागे लागला.
पप्पांनी काय आणलं? काय पाहते पप्पा? काय आणलं?
पप्पा निघाले काय पाहत असल तो लय चाप्टर आहे तसा. हो हो पडलं.
काय कुठं लपलाय?
ए शिवांश, कोण आलं कोण आलं? कधीची वाट पाहत होता ग? कधीची अनु दीदीची वाट पाहत होता. अनु दीदी कधी येणार आहे?
आम्ही तुझ्यासाठी थांबलोय बाई, नाही तर आम्ही जाणार होतो.
अनु दीदी कधी येणार आहे?
आम्ही तिथे येईल दादासाठी थांबलो, नाही तर जाणार होतो.
अरे आता किती खुश झाला पाय ना, कधीच तोंड सोडून देत.
कसं पाहिलं लपते.
लपाछपी खेळायची.
आता आम्ही दीदीला आधी हात पाय धुऊ दे. आई कसं बोल,
घ्या कपडे बिपडे चेंज करून घ्या, आपण जेवण करून घेऊ आता.
आधी तिला हात पाय धुऊ दे.
अयो आता लय जोर आला. हातपाय घ्या धुवून वर का.
तो बॉल फेकते, त्याला वाटतं यश दादा उठन की.
हम्म त्याला पाहतोय.
अरे त्याला अजून हात पाय धुवायचे, म्हणजे जेवण करणार.
कसे गेले मग पेपर? तनी कुठे गेली? हाय, पेपर कसे गेले? सोपे गेले का?
मला लय सोपा गेला आज.
हा का? तुला रोजच इंग्लिश.
कोणते पेपर होते आज? अरे रे रे रे.
मॅथ्स आणि इंग्लिश लय भारी गेला.
पण आजकालच्या पोरांना इंग्लिश विषय आवडतो. आपल्या टायमाला इंग्लिश असल्या.
हा, आपल्याला इंग्लिश नव्हतं आवडत.
मला मॅथ्स आणि इंग्लिशच आवडतो.
ए घ्या मग कपडे बिपडे बदलून, जेवायला थांबले आम्ही तुमच्यासाठी बरं का. बिर्याणी खाऊ खाऊ.
तर इकडे आता आहे ना बिर्याणी बनवली सुरेखा ताईने.
नाही, दादीची बनवली ग.
तिने नवऱ्याला कामाला लावलं, पाच दहा मिनिटात नवऱ्याकडून बनवून घेतली.
ते पण शिजवली, मी पण मी शिजवली आज.
आणि दा दाजी गेलेत आता कामाला आणि बिर्याणी त्यांनीच बनवली.
हा
तिने फक्त लक्ष ठेवलं, सुक्क पण त्यांनीच बनवलं.
हा हा
हे फक्त वाढायचं काम करणार आता.
झाली बरोबर ना?
तसं आहे ना सुरेखा ताई पण भरपूर कामं राहते, ब्लाऊजचे, मुलांचे, बाकीचे एडिटिंग, त्याच्यामुळं दाजी मदत करते.
भरपूर आहे मग. तरी आज प्रियांका भांडे घासू लागली, एवढे भांडे होते आता घासले आम्ही दोघींनी.
हा, आणि तिला पण बाकीचे कामं राहत्या, त्याच्यामुळं ती थोडं त्याच्यामुळं तिला दाजी थोडं हेल्प करते.
चालूच राहते काम, त्याच्यामुळे दाजी बाकी. हा, पाहुणे आले जरा जादा करीत आहे.
आणि इकडं इकडं पोरं ना शिवांच्या मागं मागं लागलेत आता. शिवांशला खूप आनंद झाला अनु दिदी यश दादा आल्यामुळं. बसला आता जेवायला.
जरा ए काकाला बसायला नाही दिला का?
नाही काय नको.
काकाला बसायला द्यायला. आता आजीला व्हिडिओ कॉल. हॅलो म्हणा.
हॅलो.
हॅलो, परत एकदा.
काय करती?
कोण आलं रे?
चहा झाला का पिऊन?
पप्पा आले का? शेवट्या काका आले? काका आले नाही का? अरे देवा,
ए दुसरं नको लावू आता, दुसरं नको लावू. हा त्याचे त्याचे हा ते
त्याच्या आईचा नंबर लावा, चालू द्या.
त्याला काय केलं पण मग
चला आता मी इथं प्रियंकाच्या टॉपला जरा फिटिंग करते.
प्रियंकाचे काय म्हणजे करायचं म्हणा विषय काय कशाला आणि कशाला टिपा मार ये शिवून दे.
तरी प्रियंकाला मशीन घ्यायले तिची तिने.
आ कंटाळ येतो मशीनवर बसायचं.
हॅलो म्हण, हॅलो हॅलो.
हॅलो.
बाळ काय करत?
काय काय करते?
झोपली आई खाली बसलेली पिवळ्या कपड्यात.
काय
अरे बंद नको करू, आई ती आई आहे, बंद नको करू.
दोन्ही काका आहे.
अरे आई आहे ती.
अरे आई आहे ना, ही काय आई आली. ए दोन्ही काकाला सांग ना आम्ही बिर्याणी खाली म्हणा.
मी खेळाली काका.
तुम्ही नाही आले काका?
बिर्याणी आले
का हॅलो ए दे मोबाईल.
माझी मम्मी.
माझ्या मम्मीचा.
अय शिवड्या, माझी मावशी.
मावशीचा आहे,
मावशी माझी मावशी.
मावशीचा आहे ना.
काय बाबस शिवड्या माझी मावशी.
मावशी कोणाची शिव? मावशी कोणाची?
दादूची माझी.
मावशी कोणाची?
माझी
कोणाची?
माझी.
शिवची आहे? शिवची मावशी आहे.
माझी नाही, माझी.
मावशी शिवची ना. माग सटकशील शिव.
अरे माझी मावशी.
नाही ना रे, मावशी शिवचीच आहे.
हा.
आणि सारखा दीदीची वाट पाहतो आता कधी ती भांडण करायला.
भांडायसाठी
ए नका त्याला परेशान करू.
ते बंद करून कॅमेरा.
अरे, ते ठेव व्हिडिओ चालू.
हॅलो हॅलो हॅलो.
त्याला आनंद देणे जातो ते दाखवायचंय का मी किती आजी सर आजी संग बोलतो, आजीबाई संग बोलती.
लाड काय
आजी माझी.
शिवची का?
आई तुझी, आजी आमची.
ती शिवचीच आहे.
ती शिवची आहे. आता आम्ही निघालोय.
प्रियांका. हा
शिवला काही नाही जाऊस वाटा ना.
थांब म्हणते आजच्या दिवस तर थांबा ना पोर.
जातो आज घरी, जत्रा आहे, जत्रा गेली असं
जत्रा गेली असेल म्हण, काही कागद गोळा करायला झाले तुम्ही?
पण जातो.
अरे
शिवला शिवला हंबा पाहिजे.
बरं येता नाही या मग.
शिवला थांबायचंय, थांबायचंय का यायचंय?
शिव तुला थांबायचंय का जाय जायचंय? मावशीच घरी थांबायचंय का? नाही एवढे टाइम तर मावशी मावशी करतो आता.
भामट पोरग. मावशी पाहिलं का आता किती
गेट वाजला तर पाहिजे किती फास्ट पळाला.
पप्पा गेले पण पुढे निघून.
चप्पल कुठे आहे शिव तुझी चप्पल? उलटी झाली चप्पल, दुसरी ती बाजून घाल त्या पायात. हा हम्म. तुला येते काय काय? ए काढ का त्याच्या मम्मीची चप्पल.
आता तरी घालला.
आणि तू पण म्हणे माय मम्मीच आहे टोल, माय मम्मीच आहे म्हणा दे.
ए माझ्या मम्मीचा स्टोल आहे.
<laughs>
बाई शिवच्याच मम्मीच्या
शिवच्या मम्मीच्या ए जा. तुझं माझं पटाना आणि तुझ्या वाचून कटाना.
यावंच तर बरं असतं झालं
हा प्रियांका दिदी भेटल्या बाबा पाडव्याला जायला, आम्हालाच भेटाना.
पाडव्याला.
चला
हो गावातली जत्रा राहील म्हणून जायचं ते.
रस्त्यात थोडी जाईन जत्रा.
मस्त.
बाय.